Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज मुंबई येथे मराठा आंदोलनासाठी आम्ही आलो असताना आम्हाला मुस्लिम बांधवांनी त्यांच्या मस्जिदमध्ये राहण्याची व्यवस्था केली, आमची थांबण्याची व्यवस्था केली. परंतु हिंदूच्या गणपतीच्या मंदिरामध्ये कुठं बसल्या असताना आम्हाला सांगतायत की नाही नाही, आता आमचा गणपतीचा सण आहे आणि आम्ही हिंदूच आहेत, आम्ही आरक्षण मागायसाठी आलो, पण मंदिरामध्ये कुठंच व्यवस्था आम्हाला करू देत नाहीत किंवा आम्हाला थांबू दिलं जात नाही. म्हणजे आम्हाला असं वाटतंय की खरंच हिंदू खतरे में आहे आणि मुस्लिम समाजाचे माणसं समोर येऊन मस्जिदीमध्ये जागा देऊन आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल मुस्लिम समाजाचे खूप खूप आभार. पण कुठंतरी मनात शंका वाटते की आपलेच माणसं हिंदूला खाली घालण्याचं काम करत आहेत. खरंच आम्हाला मंदिरामध्ये कुठं थांबण्यासाठी रात्र दिवस इथं सारखा पाऊस येतोय मुंबईमध्ये, तरी सुद्धा कुणी सहकार्य करत नाही, कुणी सहकार्याची भावना करत नाही. हिंदू हिंदूलाच मारायला उठलाय, त्याच्यामुळे हिंदू खरंच खतरे में आहे. आज मराठा समाजाला असं वाटतंय की बाबा आम्ही हिंदू नाही आहेत का? आम्ही पण हिंदूच आहेत की. मग आम्हाला कुठंतरी मंदिरात आज पाऊस येतोय म्हणून आम्हाला कुठं